नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखाद्या नेत्याचा अनुभव कमी असेल तर काय होतं त्याचं उदाहरण म्हणजे मनसेचे मागच्या वेळेला विधानसभेमध्ये निवडून आलेले आणि आता माजी असलेले एकमेव आमदार श्री राजू पाटील. त्यांची भविष्यातली वाटचाल पाहणं खरोखरच रंजक असेल. मला काही गेसवर्क करायचा नाहीये, पण आता जेव्हा आरक्षणाचे सगळे आकडे आले तेव्हा लक्षात आलं की कल्याण डोंबिवलीमध्ये हा जो काही राजकीय खेळ सुरू आहे त्याच्यामध्ये थोडासा धीर जर राजू पाटील यांनी धरला असताना तर महाराष्ट्रातला मनसेचा पहिला महापौर झाला असता आत्ताच्या स्थितीला. नाशिकमध्ये ते होतेच. कारण काय झालंय की जर मनसेनं त्यांच्याकडचं जे संख्याबळ आहे ते पाहता आणि त्यांची पूर्वीची पद्धती पाहता, श्री राज ठाकरे यांचा श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरचा असलेला सौहार्द पाहता, जर त्यांनी थोडीशी कळ काढली असती, एकदा आरक्षण पडू द्या असं काय आरक्षणाचे बऱ्याच लोकांना हे नाही लक्षात आलं की सरकारने उशिरा आरक्षण का जाहीर केलं. सिंपल आहे, जर आधी जाहीर केलं असतं आणि इमॅजिन करा आता मी पुण्यात आहे, तर पुण्यातलं आरक्षण आता खुल्या प्रवर्गातल्या महिलेसाठी राखीव झालंय. एक नंबरचा कार्यक्रम वेगळ्या राजकीय पक्षातल्या स्थानिक नेतृत्वानं काय केला असता तर खुल्या प्रवर्गातल्या महिला उमेदवार ज्या आपल्या प्रतिस्पर्धी आहेत त्यांना घाऊक संख्येनं पाडण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम त्यांनी केला असता आणि हे सगळीकडं घडलं असतं. आणि म्हणून सरकारने म्हणजे सत्ताधारी घटक पक्षाने काय केलं की आरक्षण हे निवडणुकीनंतर घोषित केलं, अन्यथा तुम्हाला हा सगळीकडे प्रयोग राष्ट्रीय पातळीवरचा पाडापाडीचा झालेला तुम्हाला पाहायला मिळाला असता. मी कधीतरी तुम्हाला युतीचं सरकार जे पाय उतार झालं पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यानचं, तिथं श्री गोपीनाथ मुंडे आणि शिवसेनेमध्ये काय स्पर्धा झाली, किंवा एक असा प्रसंग पण आला होता की श्री नारायण राणे हे पुन्हा मुख्यमंत्री बनू शकले असते, पण पाडापाडीच्या सामूहिक कार्यक्रमामुळे काय घडलं ते सांगणार, आणि त्यामुळंच सरकारनं महापौर पदाचं आरक्षण हे तेव्हा घोषित केलं नाही. हे जे राजकारणातले इनसाइड आहेत ते पाहण्यासाठी तर तुम्ही आमचे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं पाहतच आहात. Thank you so much त्याबद्दल. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही तुमच्या मित्रांना हे पाठवा, कारण कुठलाही राजकीय अभिनिवेश न ठेवता कायदा काय सांगतो, सोप्या मराठीमध्ये ते कसं समजेल असा सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आणि म्हणून मी तेच म्हणालो की जर मनसेनं थोडीशी कळ काढली असती आणि भाजप बरोबर ते गेले असते तर आज कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचा महापौर राहिला असता. कारण आत्ता कल्याण डोंबिवलीचं जे आरक्षण निघालं ते अनुसूचित जमाती प्रवर्गातल्या मंडळींसाठी राखीव आहे आणि मनसेच्या त्या पाचपैकी एक ज्या शीतल मंढारी आहेत त्या अनुसूचित जमाती जमातीच्या आहेत आणि त्यामुळे अतिघाईनं मनसेचं महापौरपद गेलंय. दुसरीकडे मला असं दिसतं आहे की कल्याण डोंबिवलीतली लढाई ही आता अक्षरशः रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, तसे मूळचे ते सिंधुदुर्ग त्या भागातले, पण कल्याण ही त्यांची कर्मभूमी. त्या ठिकाणी त्यांचा आणि श्रीकांत शिंदे यांचा बहुतेक उभा डाव दिसतो आहे, कारण जे काही अंबरनाथमध्ये त्यांना धोबी पछाड देण्याचा प्रयत्न केला, नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जी एकेरी भाषा वापरली गेली आणि त्याच्यानंतर बहुतेक श्रीकांत शिंदे ते पण तसे तुलनेनं अनुभवात कमी आहेत, पण दिसतंय असं की त्यांच्याकडे ती राजकीय रग आहे. तर त्यांनी अक्षरशः भाजपला बाजूला ठेवण्याचेच कल्याण डोंबिवलीमध्ये सगळे प्रयत्न केलेत आणि म्हणून फक्त मनसेच नाही तर उद्धव ठाकरे यांच्याकडचे नऊ नगरसेवक पळवण्याचा सुद्धा राष्ट्रीय कार्यक्रम बहुधा त्यांनी हाती घेतलाय आणि त्यामुळे भाजप अचंबित आहे आणि काहीशी त्यांना सेटबॅक बसलाय. काय झालंय की ह्या सगळ्या घडामोडीमुळं कल्याण डोंबिवलीतल्या रवींद्र चव्हाण यांचे कडवे समर्थक असलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल केली आहे. त्यात चित्रात लढत असलेल्या मावळ्याच्या पाठीत अनेक बाण खुपसल्याचं दिसतं आहे. त्या चित्राखाली कल्याण डोंबिवलीमधील जनतेनं याचा संबंध भाजपाशी जोडू नये अशी टिप्पणी केली आहे. नॅचरली त्यांना तसं वाटणं साहजिक आहे, कारण महायुतीतला घटक पक्ष आहे शिवसेना, ते राज्यात केंद्रात सगळीकडे सत्तेत आहेत आणि कल्याण डोंबिवलीमध्ये मात्र तुम्ही भाजपला वगळून सत्तेत येत असाल त्याचा अर्थ की ते खूप दुखावले गेले. लॉजिकली ते बरोबर वाटणार नाही, पण मुंबईमध्ये त्यांना महापौर पद मिळण्याची संधी नाहीच, उपमहापौर पद तरी मिळेल की नाही हा प्रश्नच आहे. आणि त्यामुळं कल्याण डोंबिवलीतलं हे राजकारण हे वैयक्तिक पातळीवरती जास्त पोहोचले असं दिसतंय. कल्याण डोंबिवलीत महायुतीनं एकत्रितपणे एकशे बावीस पैकी एकशे तीन जागा जिंकल्यानंतरही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं चालवलेल्या हालचाली आणि त्यानंतरही भाजपनं घेतलेली बघ्याची भूमिका ह्याबद्दल आश्चर्य व्यक्त आहे. भाजपकडे तसं तिथे फारसे ऑप्शन्स नाहीत, कारण आता जे आरक्षित उमेदवारांची त्या कल्याण डोंबिवलीसाठी आरक्षित उमेदवार आहे तिथे तर तसा अनुसूचित जमातीचा नगरसेवक पण भाजपकडे नाहीये. मनसेच्या चार नगरसेवकांनी पाठिंबा दिला असताना शिंदे गटाकडून उद्धव ठाकरे गटाचे अकरा नगरसेवक आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवसेनेच्या या स्वबळाच्या हालचालीमुळे भाजपमध्ये स्थानिक पातळीवरती अस्वस्थता आहे. दुसरीकडे मुंबईतील ठाकरे गटाच्या एका नगरसेविकेनंही आपल्या अपहरणाचा प्रयत्न झाल्याचा आरोप केला आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजपनं मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली या महापालिका निवडणुका महायुती म्हणून लढवल्या, त्याचा चांगला परिणाम दिसून येत असून या तीनही महापालिकेत महायुतीचा महापौर निवडून येणं निश्चित आहे. असं असताना कल्याण डोंबिवलीत महापालिकेत शिंदे गटाकडून स्वबळ वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिंदे यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यात आघाडीवरती आहेत. तर हे असं सगळं राजकारण सुरू आहे आणि आता हे राजकारण ना पोलिसात पण पोहोचणार आहे, म्हणजे ते पोहोचल्याची दाट शक्यता मला दिसते आहे. कारण भाजपचं काय मत आहे की कल्याण डोंबिवलीत भाजपचा स्ट्राईक रेट इतर सर्वांपेक्षा अधिक आहे.
कल्याण-डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत शिंदे सेनेनं त्रेपन्न आणि भाजपनं पन्नास जागा जिंकल्या असल्या तरी शिंदे सेनेपेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे, म्हणून महायुती म्हणून पुढे जाताना या बाबीचाही प्रामुख्यानं विचार व्हायला आणि हवा आणि त्याप्रमाणे सत्तेतलं पदांचं वाटप व्हायला हवं. भाजपनं जो स्ट्राईक रेटचा तक्ता दिला तो मी तुम्हाला सांगतो. महापालिकेत शिंदे सेना आणि भाजप यांची युती होती. भाजपनं चोपन्न जागा लढवल्या आणि पन्नास जागा जिंकल्या. हा स्ट्राईक रेट ब्याण्णव पूर्णांक सहा टक्के उत्तमच आहे. शिवसेना चोप चौ पासष्ट जागा लढवल्या आणि त्रेपन्न जागा जिंकल्या. हा स्ट्राईक रेट एक्क्याऐंशी पूर्णांक पाच टक्के म्हणजे जवळपास भाजपपेक्षा दहा टक्क्यांनी कमी आहे. शिंदे सेनेनं तुलनेनं अधिक जागा लढवल्या, पण टक्केवारीचा विचार केला तर भाजपपेक्षा त्यांच्या जिंकलेल्या जागांचं प्रमाण कमी आहे. युतीमध्ये शिंदे सेनेपेक्षा भाजपच्या वाट्याला अकरा जागा कमी आलेल्या होत्या, पण योग्य उमेदवारांची निवड, प्रचार संसाधनांचा योग्य वापर वगैरे वगैरे. आणि त्यामुळे आता त्यांचं असं मत आहे की जेव्हा सत्तेचं वाटप होईल तेव्हा युती धर्माचा सन्मान राखला जावा. तो तर काही होताना मला दिसत नाही. आणि आता हे प्रकरण पोलिसात पोहोचण्याची कशी शक्यता आहे मी तुम्हाला सांगतो. काय झालंय की उद्धव सेनेचे चार नगरसेवक कल्याण डोंबिवलीतले हरवलेत. हरवलेत म्हणजे हे काय झालं असेल you can imagine. म्हणजे आता महाराष्ट्राच्या राजकारणात ना कोणी गेसवर्क करण्यासारखी पण स्थिती राहिली नाही. Anybody can predict what happened exactly. So Kalyan Dombivli महापालिकेत उद्धव सेनेचे अकरा नगरसेवक निवडून आले. त्यापैकी दोन नगरसेवक शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत, दोन नगरसेवक मनसेसोबत आहेत. हे चार नगरसेवक not reachable असल्यानं ते हरवले असल्याची तक्रार भारत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर हे देणार आहेत. उद्धव सेनेचे मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत. म्हात्रे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेटही घेतली आहे. म्हात्रे यांना शिंदे सेनेने उमेदवारी नाकारली होती, ते उद्धव सेनेत गेले आणि ते निवडून आले. आता पुन्हा ते शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत. त्याशिवाय राहुल कोट आणि स्वप्नाली केने हे उद्धव सेनेचे गट स्थापनेवेळी हजर नव्हते, त्यांनी मनसेला पाठिंबा दिलाय. उद्धव सेनेचे हे चार नगरसेवक कुठे आहेत हे कोणालाही माहीत नाही आणि त्यामुळं आणखीन एक दिवस वाट पाहून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं आमचे चार नगरसेवक हरवले आहेत अशी तक्रार पोलिसांमध्ये दाखल केली जाणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा रंगमंच झालाय आणि त्या रंगमंचामध्ये एखाद्या लेखकाच्या कल्पनेच्या बाहेरचं असं सगळं लिहून येतं आहे, दिसतं आहे आणि ती लिहिण्याची क्षमता सुद्धा आता लेखकामध्ये उरली की नाही इतकं ते नाट्य आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आता हा स्वतंत्र पत्रकारितेचा प्रयोग जो मी आधीपासूनच केलेला आहे, कोणाची बाजू न घेता सुरू आहे, तो तो अधिकात अधिक लोकांपर्यंत व्यापक पातळीवरती जावा. तुम्हाला खूप सुंदर पद्धतीच्या बातमी आणि देशांतर्गत, राजकीय, आंतरराष्ट्रीय, सामाजिक, आर्थिक अशा विषयाचं संरक्षण विषयक असं विश्लेषण तुम्हाला पाहायला मिळतंय. तुम्ही ते पाहते आहात. Thank you so much.